नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय अद्वैतला अटक झालेली असते आणि अद्वैत हा पोलीस स्टेशनमध्ये असतो. त्याला भेटण्यासाठी, त्याला सोडवण्यासाठी सरोज आणि कला या दोघी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तिथे आल्याबरोबर सरोज ही आपल्या मुलाला सोडवण्यासाठी पोलिसांच्या फाईलमध्ये लाच ठेवते आणि ती इन्स्पेक्टरांना म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, हे बघा, अद्वैत हा माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याला या संकटातून वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब फाईलमधील पैसे पाहतात आणि डायरेक्ट सरोजला म्हणतात, हे बघा चांदेकर मॅडम, तुम्ही पोलिसांना लाच देताय, अशी लाच देणं कायद्याने गुन्हा आहे. हा यावरून हे सिद्ध होत आहे की तुमचा मुलगा काहीतरी चुका करतोय आणि तो देखील गुन्हेगार आहे, असंच हे सिद्ध होतं. त्यामुळे तुम्ही ॲडजस्टमेंट करता आहेत, हा तुमच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा होऊ शकतो. सरोज ही पोलीस स्टेशनमध्ये अद्वैत आणि कला यांच्याबद्दल विचार करत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते राहुल ऑफिसमध्ये आलेला असतो. तो विचार करतो की पोलीस नक्की चौकशीसाठी इकडे येतील ना, तेव्हा सगळ्यात अगोदर हिऱ्यांची तपासणी होऊ शकते आणि जे हिऱ्यांची देवाणघेवाण झालेली रिसीट असते ती त्यांच्या हाती लागली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि सगळं काही उलटं होऊन बसेल, अशी भीती त्याच्या मनामध्ये असते. आणि शेवटी सगळा प्लॅन माझा फ्लॉप होऊ शकतो ह्या टेन्शनमध्ये तो असतो. आता सगळं काही टेन्शन त्याला दूर करायचं असतं. आतापर्यंत त्याने जे काही प्रयत्न केलेले आहेत ते फ्लॉप होऊ नये यासाठी पोलीस येण्या अगोदर मला ती रिसीट शोधायला हवी आणि गायब करायला हवी असा विचार राहुल करत असतो. तेव्हा राहुल अद्वैतच्या केबिनमध्ये जाऊन फाईल्समध्ये वगैरे ती रिसीट शोधण्याचा प्रयत्न करतो. पोलिसांच्या हाती जर आपण लागलो, ही रिसीट जर लागली तर पूर्णपणे आपण फसू शकतो. तेव्हा अगदी घाईघाईने तो रिसीट शोधत असतो. सगळ्या फाईल तो चेक करत असतो, इकडे तिकडे सर्व फाईल त्याने धुंडाळलेले असतात आणि शेवटी त्याला फायनली फायनली ती रिसीट सापडते. ती मेन हिऱ्यांची देवाणघेवाण झालेली रिसीट असते. ती रिसीट घेऊन तो आनंदी होऊन आपल्या खिशामध्ये ठेवून देतो आणि बाकीच्या फाईल्स वगैरे ज्या असतात त्याही व्यवस्थित ठेवून देतो ॲज it is जिथे होत्या तिथे. आणि ती रिसीट घेतल्यानंतर तो इतका खुश होतो, इतका खुश होतो की त्याला असं वाटतं बस आता आपण सुटलो, कोणीच पकडू शकणार नाही. पोलीस जरी येथे आले तरीसुद्धा त्यांना या सगळ्या खेळाचा रंगच कळणार नाही, त्यांना ही रिसिटीबद्दल काहीच समजणार नाही. जर त्यांना आता रिसीट नाही मिळाली तर याचा अर्थ असा होतो की सगळं काही आता अद्वैतच्या विरुद्ध पुरावे निर्माण होणार आहेत, कारण अद्वैत हा रिसीट कुठेतरी लपवले आणि जे हिरे आहेत ते हिरे खोटे आहेत आणि अफरातफरीचा आरोप अद्वैतवरचा सिद्ध होणार आहे, असे विचार त्याच्या मनामध्ये येतात. अद्वैत पूर्णपणे अडकू शकतो, ती रिसीट आपण गायब केलेली आहे याचा त्याला खूप आनंद होतो. अद्वैतच्या बाजूने त्याच्या विरोधात का होईना आपण पुरावे नष्ट केले आणि तो आता अडकला जाणार या विचारानेच त्याच्या मनामध्ये खूप छान असा आनंद झालेला असतो. आणि तो म्हणतो की पुराव्यानिशी आरोपी सिद्ध होतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की राहुलने तर रिसीट गायब केलेलीच आहे आणि तो आनंद व्यक्त करत आहे की आता अद्वैत पूर्णपणे अडकणार, त्याला शिक्षा होणार आणि तो त्याने जो खणलेला खड्डा आहे तो पूर्णपणे त्यातून वरती तो येऊ शकणार नाही, यामध्ये तो आनंदी असतो. इकडे सरोज इन्स्पेक्टरांना म्हणते, हे बघा, किती काही झालं तरीसुद्धा माझ्या मुलाला बाहेर मला काढायचं आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो तुम्ही यावरती ठाम असाल तर व्यवस्थित चेक होईल सर्व. तुमचं जे कन्साइनमेंट असतील, छोट्या छोट्या चुका तुम्ही करू नका. पोलिसांना पैसे देण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नका. ही सर्वात मोठी घोडचूक ठरू शकते. इन्स्पेक्टर साहेब सरोजच्या हातात पैसे देतात आणि सरोज आता इन्स्पेक्टर साहेबांना सॉरी असं म्हणते आणि पैसे कला आणि अद्वैत यांनी पाहण्याच्या आतमध्ये तिची छोटी पर्स असते त्यामध्ये ती ठेवते. लगेच कला उठते आणि सरोज मॅडमला म्हणते, सरोज मॅडम मागून जवळ येऊन तिच्या खांद्यावरती हात ठेवते. सरोज भीतीच वाटते सरोजला. सरोज मागे वळून पाहते, तिथे कला असते. सरोज अद्वैतकडे पाहते. कला म्हणते की हे बघा, आपल्याला लवकरात लवकर चांदेकरला सोडवावं लागेल. कला म्हणते, हो मी सुद्धा तेच विचार करते आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला जे बिलांची रिसिट आहे ती शोधावं लागेल. सरोज म्हणते की थांब, मी वकिलांना फोन करते. सरोज आता फोन करण्यासाठी तिथून निघून गेलेली असते. कलालाही आता अद्वैत जवळ आलेली असते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवते, त्याला आधार देते आणि चांदेकरला म्हणते की तिलाही वाईट वाटलेलं असतं की चांदेकर न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आज पोलीस स्टेशनमध्ये येऊन भोगत आहे. The great Advait Chandekar एकदम व्यवस्थित असणारा व्यक्ती आज कोणाच्या तरी चुकीमुळे पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसलेला आहे. या गोष्टीचं तिलाही वाईट वाटत असतं. चांदेकरला सिंपती देण्यासाठी ती म्हणते की चांदेकर हे बघ, तू टेन्शन नको घेऊस, काळजी नको करू, आम्ही तुझ्यासोबतच आहोत, यातून नक्की मार्ग आपण काढूयात, असं दिलासा तिने चांदेकरला दिलेला असतो. सगळं काही व्यवस्थित होईल, जे झालंय ते गैरसमजातून झालं असेल. चांदेकर, अरे इतक्या वर्षापासून ही सगळी उलाढाल आहे तर ती करतोय आपण, मग यामध्ये थोडीफार चूक तर होऊ शकते ना, चूक झाली असेल. आजच हे सर्व कसं झालं? इतक्या दिवसांनी चांदेकरांनी कधीच अफरातफर केली नाही, इतकं मोठं चांदेकरांचं नाव आहे, मग आत्ताच हे सगळं कसं होऊ शकतं बरं? काहीतरी नक्कीच घोडबंगाल आहे, काहीतरी गैरसमज झालेला आहे इतक्यात, असं ती त्याला समजावून सांगत असते. तर तेवढ्यात सरोज मॅडम ही वकिलांशी बोलून आतमध्ये आलेली असते. सरोजला जे काही वकिलांनी सांगितलेलं असतं ती आता अद्वैत आणि कला या दोघांनाही सांगते. त्या वकिलांची मेडिकल इमर्जन्सी आहे, त्यामुळे ते सुद्धा केस घेऊ शकत नाहीत. आता अद्वैतची केस लढण्यासाठी कोणीही तयार नसतं. सध्या अशा परिस्थितीमध्ये कोणता स्ट्रॉंग वकील आपल्याकडे लगेच भेटणार नाही आहे, अशी खंत सरोजने व्यक्त केलेली असते. वकील हे अगदी आपापल्या कामामध्ये बिझी बिझी असतात. तेव्हा आता लगेच कलाच्या डोक्यामध्ये विचार येतो. कला लगेच म्हणते, जस्ट एक मिनिट थांबा थांबा, मी सायलीला फोन करते. तेव्हा कला लगेच सायलीला फोन करण्यासाठी बाहेर निघून जाते. इन्स्पेक्टर साहेब आता सरोज आणि अद्वैत या दोघांना खुर्चीवरती बसायला सांगतात. बाहेर आल्यानंतर कलाने सायलीला फोन केलेला असतो आणि कला म्हणते की हॅलो असं म्हटल्याबरोबर सायली, अगं मला तुझी छोटीशी मदत हवी आहे, प्लीज मला मदत करशील का?
अशी विनंती कलाने सायलीला केलेली असते. सायली म्हणते, अगं बोल ना, मी सुद्धा ती बातमी वाचली, अगं अद्वैतला अटक झाली म्हणे, सगळं काही बातमी मला टी व्हीवरती समजली, मी तुला फोन करणारच होते. आणि हे बघ, जे काही अद्वैत भाऊजींवरती आरोप झालेत ना ते असं कधीच करू शकणार नाहीत, कुणाचाही विश्वास बसणार नाही. अगं हे सगळे आरोप, असं संकट का अद्वैत भाऊजींवरती आलंय, ते कधीच असं वागू शकत नाहीत. तेव्हा कला म्हणते की हो ना गं, आमच्याकडून त्यांचे हिरे कसे पोचतील, हे कसे पोचले आणि हा फ्रॉड कसा झाला अफरातफर हे काहीच कळत नाही. अगं आम्ही पूर्णपणे गोंधळून गेलेलो आहोत. खरे हिरे देऊन त्यांना दागिने देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सर्व असं कसं झालं हे कळलंच नाही. अगं खोटे दागिने आम्ही कधीच विकलेले नाही आहेत आणि सर्व कन्साइनमेंट चेक होऊन ते जातात. सारडांचं नाव इतकं मोठं आहे हे कळल्यानंतर त्यांनी तर सगळे दरवाजेच बंद केले आहेत. अगदी थेट पोलीस हे कंप्लेंटसुद्धा केली. हिऱ्यांचे जे काही रिपोर्ट आहेत ते सुद्धा त्यांच्याकडे आहे. चांदेकर चांदेकरांच्या बाजूने पूर्ण अडकतील अशी तयारी कोणीतरी केलेली आहे अगं, असं मला खूप भीती वाटत आहे. कायद्याची बाजूसुद्धा खूपच जड आहे असं ती कला सायलीला सांगत असते. त्यावरती हे ऐकून कलाचं बोलणं ऐकल्यानंतर सायली म्हणते, हे बघ काळजी नको करू, अद्वैत भाऊजींना आपण यातून नक्की बाहेर काढूयात. आता कला म्हणते, हो ना, त्यासाठी मी फोन केला आहे. अगं त्याबाबत मला थोडी हेल्प हवी आहे. अर्जुन भाऊजींशी तू बोलू शकते का की चांदेकरांचा वकील येतील ना, त्यांना बोल आणि त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन हवी आहे. सायली म्हणते, हो हो अगं हे नक्की येतील, मी त्यांना सर्व काही सांगते. सांगितल्याबरोबर ते बेलचं सगळं काही प्रोसेसिंग करून पोचतील. तेव्हा कलाचा चेहरा आनंदी झालेला असतो आणि म्हणते की स्वतःला सांभाळ, काळजी घे, आबांकडे सुद्धा लक्ष दे असं सायली अगदी काळजीने तिला सांगत असते आणि मला वेळोवेळी कळवत जा. कला खुश होते आणि फोन ठेवते. सायलीने आता अर्जुनला पाठवले म्हणजे बोलणारच आणि अर्जुन हा केस लढून जिंकून तर दाखवणारच. कला आनंदी होते, जीवात जीव येतो आणि चांदेकर सुटेल यामुळे सरोजला सांगते आणि माझं सायलीशी बोलणं झालं आहे हे ऐकून सरोजही thank you म्हणते. इन्स्पेक्टर साहेब सरोजला म्हणतात, हे बघा तुमच्या परीने तुम्ही प्रयत्न कराल, आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करत आहे. ऑफिसमध्ये काही ना काही पुरावे मिळतीलच, तर आपल्याला तिकडे जावं लागेल. अद्वैत साहेबांना जे काही हवंय नको याकडे लक्ष द्या असं बोलून सरोज मॅडम आणि इन्स्पेक्टर साहेब ऑफिसमधून निघून गेलेले असतात.